जय शिवराय मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे स्वागत आजच्या या नवीन भागामध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी पुष्पक नगर या लोकेशनमधील हा टू बी एच केचा सॅम्पल फ्लॅट आम्ही घेऊन आलो आहोत. मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच आपल्या या प्रोजेक्टचं लॉन्च झालेला आहे, जो पुष्पक नगर नवी मुंबई या लोकेशनमध्ये सिच्युएटेड आहे. मित्रांनो, पुष्पक नगरबद्दल बोलायचं झालं तर पुष्पक नगर हा जो पट्टा आहे किंवा हा जो भाग आहे हा CIDCO द्वारे डेव्हलप करण्यात येणारा एक असा भाग आहे जो नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या अगदी शेजारीच आणि मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धर्तीवर हा प्रोजेक्ट बनवण्यात येत आहे. हा जो लोकेशन आहे या लोकेशनमध्ये आपल्याला हाय टॉवर रेसिडेन्सी पाहायला मिळणार आहे, त्याचबरोबर क्रिकेट स्टेडियम, त्याचबरोबर फाईव्ह स्टार हॉटेल्स अशा बहुतेक सोयीसुविधा देखील पाहायला मिळणार आहेत. तर पुष्पक नगर या लोकेशनपासून कनेक्टिव्हिटीचा जर विचार केला तर अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. शिवाय railway station, upcoming metro stations आपल्याला देखील हाकेच्या अंतरावर पाहायला मिळणार आहेत. सध्या करंट फेजमध्ये हा जो एरिया आहे, हे जे लोकेशन आहे पुष्पक नगर डेव्हलपमेंट फेजमधून जात आहे. जर आपला इन्व्हेस्टमेंटचा पर्पज असेल तर मित्रांनो हा जो लोकेशन आहे पुष्पक नगर अगदीच बेस्ट रिटर्न आपल्याला देणार आहे येत्या काही काळामध्ये. पुष्पक नगर या लोकेशनमध्ये आपल्याकडे जवळजवळ दहा ते बारा प्रोजेक्ट ऑनगोईंग कंडिशनमध्ये सध्या आहेत. याच्यामध्ये आपल्याकडे चार माळ्यापासून ते बारा माळ्यापर्यंतचे प्रोजेक्ट असणार आहे. सात माळ्याच्या इमारती आहेत, चार माळ्याच्या इमारती आहेत आणि बारा मजली टॉवर्स देखील आपल्याला पाहायला मिळणार आहेत, ज्याच्यामध्ये टॉवर्समध्ये आपल्याला वर्ल्ड क्लास ॲम्युनिटीजचा देखील मिळणार आहेत. तर चार मजल्याच्या इमारतीमध्ये मित्रांनो आपल्याकडे तीस लाखांपासून one B H K flat start होत आहेत. अठ्ठावीस लाखांपासून आपल्याकडे वन आर के स्टार्ट होत आहेत. एकोणचाळीस लाखांपासून आपल्याकडे वन बी एच केचे फ्लॅट स्टार्ट होत आहेत आणि पासष्ट लाखांपासून पुढे टू बी एच केचे फ्लॅट स्टार्ट होत आहेत. तर अशा या प्रोजेक्टमध्ये, अशा या लोकेशनमध्ये, फ्युचर सिटीमध्ये आपल्याला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर नक्कीच मित्रांनो एकदा या साईट व्हिजिट करा. साईट व्हिजिटसाठी जर आपण मुंबई, नवी मुंबई, ठाणे या लोकेशनमधून येणार असाल तर फ्री पिकअप ड्रॉप आपल्याला देखील देण्यात येणार आहे. तर अधिक माहिती आणि साईट व्हिजिटसाठी आम्हाला संपर्क करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.